हॅलो, नमस्ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना. आज आपल्याला क्षेत्रफळ या धड्यावरती परीक्षेसाठी काही पडणारे महत्वाचे प्रश्न पाहूया, ज्याच्यामध्ये तुम्हाला भूखंड दिला जातो आणि त्याची क्षेत्रफळे वेगवेगळ्या प्रकारे काढावी लागतात. काही समलंब चौकोन असेल, काही त्रिकोण असेल, काही काटकोन त्रिकोण असेल. तर चला बघा, आपण सोप्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करूया की जेणेकरून तुमचा कॅल्क्युलेशन पार्ट हा कमी होईल. तर चला मग बघा, आधी भूखंड काढून घेऊ आपण दिलेला आणि नंतर सोडवायला चालू करू. आठवी क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बघा 15.1, 15.5, 15.5. हे चॅप्टर किती आहे आठवी? 15. बघा मग आता एक भूखंड काढून घेऊया आणि त्याच्यावरती गणित सोडवूया. हा भूखंड कसा दिलेला आहे बघा. या भूखंडावरती प्रश्न विचारले जातात बाळांनो. अगदी नक्कीच एक भूखंड दिला जातो आणि भूखंडावरचे प्रश्न काढायला लागतात, आपल्याला प्रश्नाची उत्तरं लिहावी लागतात. बघा काय काय आहे. PS हा पूर्ण PS आहे. त्यानंतर इथं Q आहे, Q आहे, R आहे. 90 डिग्री कुठे कुठे आहे ते फार महत्वाचं आहे. इथं 90 डिग्री आहे, इथं 90 डिग्री आहे, इथं 90 डिग्री आहे. त्यानंतर तिथे A आहे, त्यानंतर इथं C आहे आणि इथं T आहे. पहा, या भूखंडाच्या लांबी दिलेल्या आहेत, तिथं 30 दिलेली आहे, कारण लांबी ह्या वेगळ्या शाईनी तुम्हाला दाखवते म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हे 30 आहे, PA 30 आहे. त्यानंतर ही पण 30 आहे, तिथं नाव दिलेलं आहे B, इथं नाव B, ही पण 30 आहे. त्यानंतर ही 60 आहे, त्यानंतर ही 50 आहे आणि उभी लांबी ही 25 आहे, ही 30. तर या भूखंडाचा काय काढायचंय तुम्हाला? या भूखंडाचं क्षेत्रफळ काढायचंय. PQST कसाही भूखंड वाचला जाईल. या भूखंडाचं क्षेत्रफळ काढा म्हणून सांगितलं जाईल. PTSQ किंवा PQST या भूखंडाचा काय काढायचं? क्षेत्रफळ काढा असा प्रश्न दिला जाईल. बघा भूखंडाचं क्षेत्रफळ कसं काढायचं, याच्यामध्ये कोणकोणता भाग समावेश होतो ते पहिल्यांदा आपण समजावून घेऊया बाळांनो. हा त्रिकोण तयार झाला QAP म्हणजे काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ 1/2 पाया गुणिले उंची. हा समलंब चौकोन तयार झाला QACR किंवा QRCA कसाही वाचला तरी चालतो. हा समलंब चौकोन तयार झाला. काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले उंची. आता बघा हा काटकोन त्रिकोण 1/2 पाया गुणिले उंची आणि हा PTS हा पण मोठा काय झाला काटकोन त्रिकोण, इथे 90 अंश आहे. याचा पाया पूर्ण PS येईल आणि उंची TB येईल. या पद्धतीने चला तर मग काढू. पहिल्यांदा QAP किंवा PAQ चे क्षेत्रफळ त्रिकोण कशाचं काढायचं आहे? त्रिकोण QAP चे क्षेत्रफळ, त्रिकोण QAP चे क्षेत्रफळ. QAP चे क्षेत्रफळ कसं काढायचं? 1/2 पाया गुणिले उंची बरोबर शेफ म्हणूया शॉर्ट फॉर्म मध्ये 1/2 गुणिले ह्याचा पाया किती आहे PA म्हणजे 30 घेऊ डायरेक्ट. उंची किती आहे याची, याची उंची आहे आपली 50, 50 इथं 50 आहे. बघा मग 1/2 गुणिले काय करायचं, कोणत्याही संख्येला एक भाग लावून घेऊया. बे के बे, बे दुनी चार, बे पंचे दहा. इथं जिथं किमती भरल्या तिथं भाग लावायचा नाही, नंतर किमती लिहून घेऊन भाग लावायचा. बे के बे, बे दुनी चार, बे पंचे दहा. बघा आता का सोपं झालं, 50 ला भाग लावल्यानंतर बघा 25 त्रिक 25 त्रिक 75 किती आले 750. आणि सगळे चौमी मध्ये लिहायचे आहेत. चौमी चौ मीटर मध्ये क्षेत्रफळ लिहायचे आहेत सगळ्यांची बाळांनो. आता दुसरा भाग येतोय हा QACR हा समलंब चौकोन आहे म्हणून म्हणायचं समलंब चौकोन.
समलंब चौकोन कुठला? QACR. चौकोन QACR चे क्षेत्रफळ. QR चे क्षेत्रफळ कसे येईल? 1/2 गुणिले समांतर बाजूंची बेरीज. समांतर बाजू कुठल्या कुठल्या आहेत? त्या QA आणि RC या समांतर बाजू आहेत, म्हणजे 50 अधिक 25 येईल. याला गुणिले कोण येणार आहे? त्यांचा बेस, त्याची उंची, समांतर बाजूंची बेरीज गुणिले हाईट किती येणार आहे? 30 आणि 30 60. आता बघा 1/2 गुणिले या दोन्हींची बेरीज करूया, किती आली? 5 आणि 2 7, 75 आली, गुणिले 60. भाग लावताना नेहमी लक्षात ठेवायचं, आता इथं पर्याय नाही म्हणून, परंतु भाग लावताना अशा ठिकाणी लावायचे की ज्याला शून्य जोडून आलाय त्या संख्येला शक्यतो भाग लावायचा नाही, कारण आपल्याला पटकन भागाकार करायला सोपं जातं. इथं पर्याय नाही आपला. बे के बे, बे त्रिक 60, किती आले? 30. 75 गुणिले 30. बघा आता 75 गुणिले 3 करून घेऊया. 5 त्रिक 15, 5 सातच्याला 1, 7 त्रिक 21 आणि 1 22, आणि वरचा हा शून्य, किती आला? 2250 चौमी असं आलं. चला मग पुढचं, हा RCS हा काय आहे? त्रिकोणच आहे. मग त्रिकोण RCS चे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ म्हणूया शॉर्ट फॉर्म मध्ये, 1/2 गुणिले पाया किती आहे आता? 60 आहे, उंची किती आहे? 25 आहे. बघा आता बे के बे, बे त्रिक 6, आता 30 गुणिले 25, 25 त्रिक 75 म्हणजे 750 आलं. चौमी हे लिहायला विसरायचं नाही, इथे एक मार्क्स जातो बाळांनो. बघा आता काय राहिला? मोठा त्रिकोण राहिला कुठला? PTS, त्याचे क्षेत्रफळ काढलं पाहिजे. इथे लक्षात, इथं लिहून ठेवूया. पहिला आलं 750, दुसरं आलं 2250 आणि तिसरं आलं 750. कुणा कुणाचं आलंय हे? त्रिकोण QAP, हे आलं QACR, चौकोन QACR, आणि हे कशाचं आलं? RCS, त्रिकोण RCS. कारण हे मला माहितीसाठी लिहून घेतलेलं आहे, कारण पुसल्यानंतर लक्षात येणार नाही कशाची आहे ती. आता लास्ट एकच राहिले आपलं काढायचं. बघा कुठला आहे? PTS या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे आपल्याला. त्रिकोण PTS, त्रिकोण PTS चे क्षेत्रफळ तुम्ही शॉर्ट फॉर्म मध्ये क्षेप असं लिहिलं तर चालतं बाळांनो. बघा या एक बरोबर 1/2 गुणिले पाया, पाया किती आहे 30 अधिक 30 अधिक 30 अधिक 60. इथं करून घेऊया 30 अधिक 30 अधिक 30 आणि अधिक 60, 3 6 3 त्रिक 9, 90 झालं. 90 आणि 6 115, म्हणजे सॉरी 15 झालं म्हटल्यानंतर किती येणार आहे? 150 येणार आहे पाया त्याचा. कळालं ना? हे 3 3 6 3 3 90, 90 आणि 60 150 येतं. 150 गुणिले त्याची उंची किती दिलेली आहे आपल्याला? 30. हे कसं काढलं तर ह्या सगळ्यांची उंची PS, ही PS आहे, PS हे तुम्हाला कळण्यासाठी सांगते. आणि उंची कोणती आहे इथं? BT आहे, लक्षात असू द्या. बघा आता बे के बे, बे साती 14 आणि बे पंचे 10, 75 गुणिले 30 येतात. आत्ताच आपण काढलेलं 75 गुणिले 30, 75 त्रिक 75 त्रिक 5 त्रिक 15, 5 हजारला 1, 7 त्रिक 21 आणि 1 22, किती आलं? 2250 चौनी. आता पूर्ण भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर कसं काढायचं? भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर लिहायचं. भूखंडाचे क्षेत्रफळ, भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर, भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर सगळ्यांची बेरीज येणार. पहिल्यापासून काय काढलंय आपण? त्रिकोण, एरिया ऑफ त्रिकोण, क्षेप त्रिकोण QAP plus क्षेप चौकोन QACR, QACR plus त्रिकोण क्षेप त्रिकोण RCS plus त्रिकोण RTS, R क्षेप RTS. बघा आता RTS सगळ्यांची बेरीज करूया. QAP चं क्षेत्रफळ 750 आहे, अधिक याचं 2250 आहे, अधिक RCS चं 750 आहे, अधिक RTS 2250 आहे. आता बघा, एवढं सगळ्यांची मांडून बेरीज करण्यापेक्षा किती सोपं आहे. हे दोनदा आले म्हणजे 2250 ला दोन न गुणूया, 750 750 दोन ला दोनदा आले त्याला दोन न गुणूया, दोन्हीची बेरीज करूया. म्हणजे बघा 2250 दोनदा आले, दोन न गुणला बे शून्य शून्य पाच दुनी दहा शून्य आठ चार एक बे दोन्ही चार आणि एक पाच बे दोन्ही चार, 4500 आले. 750 ला पण दोन न गुणूया, बे शून्य शून्य पाच दुनी दहा शून्य आठ चार एक सात दुनी चौदा आणि एक पंधरा. या दोन्हींची काय करूया बेरीज, 0 0 5 आणि 5 10 आठ चार एक चार एक पाच आणि सहा, किती आलं 6000. सोपं आहे ना? आपण स्वतः आयडिया लढवायची आणि या पद्धतीनं काढायचं बाळांनो. हे तुम्हाला चांगल्या प्रकारे भूखंडाचं विचारलं जाईल प्रश्नपत्रिकेमध्ये, चांगल्या प्रकारे समजलं असेल अशी अपेक्षा बाळगते. आता याचप्रमाणे दुसरा भूखंड दिलेला आहे बाळांनो, बघा त्या भूखंडाचं क्षेत्रफळ काढायचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Thank you विद्यार्थ्यांनो. जर मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.